नमस्कार, महा टाइम्स न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे हडपसरमधून. नवचैतन्य hasyayoga परिवाराच्या हडपसर वानवडी विभागाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हडपसर वानवडी विभाग नवचैतन्य hasyayoga परिवाराचा विभागीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. सकाळी नऊ ते दुपारी दीड वेळेत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हडपसरमध्ये नव्याने झालेल्या विठ्ठलराव तुपे पाटील नाट्यगृहात खूप मोठा व नेत्रदीपक, आकर्षक व दिमाखदार असा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात श्री काटेसर व सौ सुमनताई, त्याचप्रमाणे श्री मकरंद टिल्लू सर व सर्व विश्वस्त पूर्ण वेळ उपस्थित होते. या मेळाव्यास चारशे पंच्याहत्तर सदस्य उपस्थित होते. सकाळी चहा व नाश्ता याचा कार्यक्रम झाल्यानंतर स्वागत समारंभ, दीप प्रज्वलन करण्यात आलं. स्वागत गीत, श्रद्धांजली व मान्यवरांचे सत्कार, श्री काटेसरांचे हास्यप्रकार व मार्गदर्शन यावेळी झाले. त्याचप्रमाणे श्री टिल्लू सरांचे प्रबोधन यावेळी करण्यात आले. शाखा प्रमुख व शाखा उपप्रमुख यांचे विभागीय मेळाव्यामध्ये संस्थेतर्फे सत्कार करण्यात आले. तसेच श्री काटेसर यांनी गेली सत्तावीस वर्ष हास्य परिवारासाठी व ज्येष्ठांचे उत्तम आरोग्यासाठी केलेल्या अप्रतिम योगदानाबद्दल हडपसर वानवडी विभागाकडून सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यानंतर अरुण रोडे व श्री मिलिंद सरदार यांची उत्कृष्ट व्याख्याने झाली. शेवटच्या टप्प्यात चौदा अप्रतिम सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्व शाखा यामध्ये सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमानंतर आभार प्रदर्शन आयोजित करण्यात आले. याने कार्यक्रमाची सांगता झाली. यानंतर सुग्रास भोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला व एकमेकांचे निरोप घेतले.